नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. मार्च दोन हजार वीसमध्ये सायकलने वाशिम ते वाघा बॉर्डर हा दोन हजार किलोमीटरचा पल्ला अवघ्या दहा दिवसात पार करीत वाशिमहून भारत पाक सीमेवर शांतीचा संदेश घेऊन गेलेल्या प्रसिद्ध सायकलपटू नारायण व्यास यांनी डिसेंबरमध्ये वाशिम ते सिंहगड हे पाचशे वीस किलोमीटरचे अंतर सायकलने अवघ्या बावन्न तासात गाठून पुन्हा एकदा एका नव्या विक्रमाला गवसणी घातली आहे. चार डिसेंबर रोजी भल्या पहाटे वाशिमहून व्यास यांनी ही सायकलवारी सुरू केली, तर सात डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास त्यांनी कोंढाणा गड सर केला. दरम्यान शेतकऱ्यांना पीक विम्यासह योग्य हमीभाव मिळून आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य मोबदला मिळावा हा या सायकलवारीचा हेतू होता. सायकलिंग क्षेत्रात मागील पाच वर्षांपासून नारायण व्यास हे सातत्याने नवनव्या मोहिमा पूर्ण करून जगाला पर्यावरण संवर्धन व शांतीचा संदेश देत आहेत. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
मी सायकलपटू नारायण व्यास. मी चार तारखेला वाशिमवरनं सिंहगडसाठी निघालो होतो, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळून. रिसोड, लोणार, जालना, औरंगाबाद, पुणे मार्गे कात्रज घाट ओलांडून मी सिंहगडला सकाळी साडेनऊ वाजता सात तारखेला पोहोचलो. हा माझा प्रवास बावन्न तास तीस मिनिटामध्ये मी पूर्ण केलेला आहे. जवळपास पाचशे तीस किलोमीटरची एवढी सायकलिंग मी केलेली आहे. आणि यामागचा एकच उद्देश होता की शेतकऱ्यांना कुठे ना कुठे त्यांच्या पिकाचा मोबदला मिळावा, त्यांना एक कंपन्सेशन म्हणून गव्हर्नमेंटने विमा पन्नास लाख रुपयाचा आपत्कालीन मृत्यूसाठी द्यावा. व आता जे काही शेतकऱ्यांचे हाल सुरू आहेत ते आपण बघतोच देशभरामध्ये जे सुरू आहे, तर त्याच्या मागण्या पूर्ण कराव्या सरकारने आणि त्यांच्याकडे लक्ष द्यावं. तो आपला अन्नदाता आहे, किसान हा आपला अन्नदाता आहे, त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, यासाठी हे उद्देशून मी ही सायकलिंग केली होती.
सर, मागची जी राईड होती तुमची वाघा बॉर्डरची, ती राईड आणि ही राईड कशी वेगळी आहे?
त्या राईडमध्ये मी दहा दिवस सायकलिंग केली, तर त्याचा मला खूप फायदा झाला. त्या अनुभवामुळेच मी ह्या तीन दिवसाची सायकलिंग केली आहे. मी सिंहगड हे एक टफेस्ट चॅलेंज होतं माझ्यासाठी, कारण मला गड चढायचा होता तो आणि जवळपास तीस किलोमीटर चढाई करायची होती. त्या चढाईसाठी मी प्रिपरेशन आधीपासून करत होतो, पण मला जो अनुभव होता वाघा बॉर्डरचा त्यामधला मला खूप फायदा झाला आणि मी सहजरित्या हा पार करू शकलो. आणि माझं चॅलेंज मी स्वतःला केलं होतं की मी एकावन्न तासात पूर्ण करायला पाहिजे राईड, पण काही कारणास्तव मी एक तास उशिरा ते कंप्लीट केलं आणि बावन्न तास तीस मिनिटामध्ये मी पूर्ण केलं.